संपूर्ण राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वारं मोठ्या प्रमाणात वाहत आहे. त्याच पार्श्वभूमीवर अनेक संस्था, संघटना, समाज आपापले जे उपद्रव मूल्य आहेत, आपल्या मागण्या आहेत, ते मोठ्या प्रमाणात मांडत आहेत. आपल्यासोबत सध्याला वडार महाराष्ट्राच्या या संघटनेचे पदाधिकारी आहेत. नेमकं काय सांगा?
मी शंकर चौगुले, मी वडार महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आमच्या समाजाच्या मागण्या, ज्या मूलभूत मागण्या आहेत, त्या मूलभूत मागण्यासुद्धा या सरकारने पूर्तता केलेली नाही. त्यामुळं यावेळी आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील तमाम वडार समाजाने निर्णय घेतलेला आहे पक्का की येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही मतदानासाठी बहिष्कार टाकणार आहोत.
जय बजरंग, जय वडार. मी रवी रवी शिंदे, मी वडार महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष.
नेमकी सध्याला आजची भूमिका काय आहे लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसंदर्भामध्ये, मतदाना संदर्भामध्ये नेमकी तुमची भूमिका काय आहे?
नेमकी भूमिका म्हणजे वडार समाजाचे आज भारत स्वातंत्र्य होऊन सत्तर वर्ष उलटून गेले. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्राचा महामेळावा झाला. तात्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब या दोघांनी मिळून सोलापूर येथे या महामेळाव्यामध्ये वडार समाजाचा व समाजावर असा आश्वासनाचा वर्षाव केला की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील वडार समाज या वर्षावाला फ फसलं गेलं आणि अद्यापही आत्तापर्यंत वडार समाजाला दिलेल्या आश्वाना आश्वासनापैकी एकही आमची आश्वासनं पूर्ण झालेली नाही. सगळ्यात छोटी गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्रातील तमाम वडार समाज शिक्षणासाठी वंचित आहेत. प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जातीच्या दाखल्यासाठी वणवण भटकत असताना अधिकारी लोक आम्हाला निग्लेक्ट करून हाकलून लावतात की एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा आणा म्हणून. तर एवढी छोटीशी गोष्ट या शासनाने केलं नाही, म्हणून यावेळीस मागच्या वेळेस पण केलं होतं, यावेळेस मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं तमाम महाराष्ट्रभर लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर वडार समाजाचा हा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे आणि जाहीरपणे आम्ही वडार समाज हा लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार टाकणार म्हणजे टाकणारच. आणि
राज्यामध्ये नेमकं वडार समाजाची संख्या किती आहे?
राज्यामध्ये वडार समाजाची संख्या कमीत कमी ऐंशी ते एक कोटीच्या दरम्यान आहे.
आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये?
सोलापूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी दोन लाखा आसपास आहे.
आणि तुमच्या मेळाव्यामध्ये नेमकं कोणतं आश्वासन दिलं होतं?
मेळाव्यामध्ये शंभर कोटीचं पॅकेज दिलं होतं आणि आमच्या आणि महामंडळ स्थापना महामंडळ दिलं होतं आणि आमच्या साहेबांना मान्य मी वडार महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य चौगुले साहेबांना राज्यमंत्री दिलं होतं आणि सोलापूरचा अस्मिता असलेली हनुमानगड म्हणून जे मड्डी वस्तीला जे हनुमानाचं जी मूर्ती स्थापना केली त्याचं ताबडतोब सर्व शासकीय अडचणी दूर करून त्याला मंजुरी देतो म्हणून असं आश्वासन दिलं होतं आणि एक एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा शीतल करतो म्हणून तेही आश्वासन दिलं होतं.
वडार समाजाला घरकुल, गावरान जागा आणि आश्रमशाळे या सगळ्यांची आश्वासनं दिली होती, पण अद्याप एकही आश्वासन पूर्ण झाले नाही. आम्ही शासनाला एक विनंती करणार नाही. मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना चेतावणी उर्फ आव्हान करू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमचा जिल्हाध्यक्ष, प्रत्येक मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्व जिल्हाध्यक्ष अध्यक्षांना आम्ही या प्रेसच्या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छितो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी लोकसभा निवडणूक या मतदानावर आपण बहिष्कार टाकावं असं मी सगळ्यांना पत्रकद्वारा निवेदन दिलेलं आहे.
नाही.